नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भूषण देशमुख, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. आज आरडोर सीड्सच्या आम्ही आर एन डी सेंटरवर व्हिजिट करायला आलेलो आहे. जे आमच्या महाराष्ट्र म्हणजे विदर्भातले जे प्रतिनिधी राठोड साहेब यांनी आम्हाला दोन दिवसापूर्वी कॉल करून त्यांनी विनंती केली होती की आपण आर एन डी फार्मला व्हिजिट करू आणि तिथे जे आपल्या आपल्या आरडोर सीड्सच्या ज्या व्हेरायटी आहे, ज्या पाईपलाईनमध्ये व्हेरायटी आहेत काही किंवा की मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ह्या व्हेरायटी आपण तुम्हाला बघता येईल आणि आपल्या तिथं विदर्भातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देता येईल. म्हणून आज आम्ही इथं एक मिरचीचा जो प्लॉट आहे म्हणजे आरडोर सीड्सची निधी ही जी मिरची आहे ह्या मिरचीच्या प्लॉटला व्हिजिट करायला आलो. मुख्यतः जो आमचा बेल्ट आहे विदर्भाचा, तिथे अमरावती आणि नागपूर, मौदा ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मिरचीचा गड समजला जातो, दोन्ही जिल्हे. आणि या दोन्ही जिल्ह्यामध्ये साधारणतः हजारो एकरवर मिरची जी फोर सेगमेंट, मुख्यतः जी फोर सेगमेंट जो असतो यामध्ये सात ते नऊ सेंटीमीटरची लांबी आणि एक ते एक पॉईंट पाच या डायमीटरची त्याची डायमीटर त्याचं मिरचीचं, तर हा सेगमेंट डार्क ग्रीनमध्ये आमच्या अमरावती आणि नागपूरमध्ये चालतो. तर आज इथे बघत असताना जी आरडोर सीड्सची जी निधी ही व्हेरायटी आहे ही बघत आम्ही आज साधारणतः चोवीस ते पंचवीस फरवरी ला आज या प्लॉटवर आहे. तर इथं बघत असताना इतक्या टेम्परेचरमध्येही ही व्हेरायटी फार चांगल्या प्रकारे इथे परफॉर्म करते. या व्हेरायटीवर जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात माल सेटिंग आहे आणि इतका माल सेटिंग असल्यानंतरही इतका माल सेटिंग असल्यानंतर या व्हेरायटीचं फूल थांबलेलं नाही आणि फूल न थांबता या व्हेरायटीमध्ये आणखी कॅनोपी आणि जे शेंडा निघण्याचं हे आहे फुलाचं प्रमाण हे अजूनही चालू आहे. म्हणून मी विदर्भातील तसंच अमरावती आणि नागपूर येथील शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की ही जी निधी ही व्हेरायटी आहे ती ही आपल्या एरियामध्ये फार चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकते. आणि बरेचदा शेतकऱ्यांच्या कंप्लेंट असतात की दिवाळीनंतर किंवा डिसेंबर जानेवारीनंतर सगळे सर्व व्हेरायटी ह्या स्टॉप होऊन जातात, तिथं सेटिंग होत नाही. तर अशा एरियासाठी सुद्धा आणि कमी मॅनेजमेंटमध्ये सुद्धा निधी ही व्हेरायटी फार चांगल्या प्रकारे आपल्या एरियामध्ये विदर्भामध्ये परफॉर्म करू शकते. तर म्हणून शेतकऱ्यांनी यावर्षी यावर्षी सीझनमध्ये निधी ही व्हेरायटी नक्कीच एकदा ट्राय करावी. या निधीचे रोपे आणि बियाणे हे दोन्हीही आपल्याला भूमिपुत्र hi-tech Nursery आणि भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेस इथून आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.